माननीय नामदार संजय शिरसाट सामाजिक न्याय मंत्री यांच्या शुभ हस्ते मिरज येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त मागासवर्गीय शंभर मुलींचे शासकीय वसतीगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा बारा कोटी पस्तीस लाख अठ्ठेचाळीस हजार गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा तेरा कोटी दोन लाख चार हजार मिरज शहर योगी नगर येथील लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा दोन कोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी जतन केलेल्या ठिकाणी भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम सोहळा कामाची पाहणी तीन कोटी त्रेपन्न लाख एकाहत्तर हजार पर्यावरण संवर्धन करण्यासाठी सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयास वृक्षारोपण करण्यासाठी सदुसष्ट झाडे देणार असून असे चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडे देण्यात येतील मॅरेथॉन स्पर्धा आरोग्य शिबिर वृद्धाश्रमात वाहनात आश्रमात फळे व वा खाऊ वाटप कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात येणार आहे वाढदिवसानिमित्त बुके हार शाल या गोष्टींचा स्वीकार न करता पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शुभेच्छुक यांना शालोपयोगी साहित्य देण्याचे आवाहन केले आहे गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना याचे वाटप केले जाणार आहे एक माझा ते गोष्टी केली त्या धर्तीवर ह्या एक जून एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणते की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं गुच्छे घ्यायची सगळं करायचे कपडे वगैरे घालायचे सगळं करायचं डावली लावून हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसा साहेबांना न्याय आमंत्रण दिलं कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुखसोयी ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकारात्मक सोहळा झाला नव्हता त्या लोकार्मक सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा विषय आहे आणि त्यावेळेला शिरसा साहेबांनी बोल दिलं मी येतो त्या शंभर फाटचं मुलींचं शंभर फाटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तु तयार झालं त्या वस्तुराचा लोकार्पण सोहळा होतो त्याचबरोबर जे योगेंद्र थोरांच्या वाडमध्ये एक बोधविहार त्यांच्या प्रयत्नानं बांधले गेलं त्याला नगरपालिकेने पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले त्याचाही लोकार्पण सोहळा मी त्याला घेतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र असते ह्या आरममध्ये आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या पण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असा व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक विहार बांधलो तिथं आणि त्या बौद्धव्यहार मध्ये त्या असे पावित्र्याच्या असते व्यवस्थित राहाव्या लोकांना पर्यटन तत्व व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न लाख रुपयेच आम्ही त्याच्यावर विहार बांधलो काम पंच्याण्णव टक्केच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग आहे त्यामुळं ह्यावेळी आम्ही डोकाक सोहळा घेत आहे पण मंथलीमध्ये तिथं विजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसाच्या किंवा महिन्याच्या आहे त्याचा आम्ही डोक्यावरून सोहळा घेऊ तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काय कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणार हे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम कार्यकर्त्यांनी मी हे करतो मी ते करतो को कोण फळ वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण गवत वाटणार आहे का जनारोहण वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट लिस्टप्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहे त्यामध्ये अनाथाश्रमांना फळ वाटवता कार्यक्रम असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्यांनी दिवशी दिवसभर चालणार आहेत आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रमाला एकच आव्हान आहे की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला भक्तीबळ मिळतातच त्याबद्दल काही डाऊट नाही आहे पण शुभेच्छा देत असताना गुच्छ हार शाल असे काय आणण्यापैशा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयुक्त पडेल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल श्रीफळ अशा का काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण तिकडे व्हायला देऊ शकतो त्याचबरोबर इंग्लिश मिडियम स्कूल दोनबाई इंग्लिश मिडियम स्कूल त्याविषयी सकाळी आम्ही शाळा काय ते करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केली होती नोंदणी आहे सगळ्या नोंदणी आता हायस्ट झाल्या झाल्याचं आठशेच्या नोंदी झाल्या तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी कुत्र्यापासून आपण मॅरेथन चालू करू होण्याचाही आनंद सगळे दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या निमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार रोगाणी माझं हृदयपूर्वक तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे की आपण या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या धन्यवाद